परीक्षेमध्ये 1817 रँकमध्ये आलेल्या मानस शेकोकार याचा सत्कार आज बॅरिस्टर रामराव देशमुख शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजेश्वर देशमुख यांनी त्यांच्या घरी जाऊन केला. यावेळी मानसचे आई वडील सुद्धा उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत आज देशमुख यांनी मानसचा सत्कार केला. यावेळेस त्याने घेतलेल्या परिश्रम आणि केलेल्या अभ्यासाचं कौतुक यावेळेस करण्यात आलं. यावेळेस त्यांच्या पालकांनीसुद्धा या बाबतीत आपल्या विद्यार्थ्यांनी किती परिश्रम घेतले, आपल्या मुलांनी किती परिश्रम घेतले याची माहितीसुद्धा उपस्थितांना दिली. यावेळेस मानस आगामी काळामध्ये हा वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक संशोधक होईल असा आशावाद यावेळेस त्यांनी व्यक्त केला.
वातावरणात त्यानं संघर्ष करून एवढे मार्क्स मिळाले, हा महत्वाचा विषय.
कठोर परिश्रम आहे त्याच्यामागे त्याचे. आणि त्याच्या कष्टाचं चीज झालं. हे महत्वाचं.
म्हणजे तुम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं हेही महत्वाचं विषय आहे.
तुम्ही गायडन्स व्यवस्थित केलं.
मी त्याच्या प्रिपरेशनवर पूर्ण तयारीवर पूर्ण लक्ष होतंच ना माझं.
2 वर्ष यांना याच्यासोबत ठेवलं, मी मेसवर होतो.
ते खाण्यापिण्याचा व्यवस्था आहे हेही महत्वाची असते ना.
तो आजारी पडला नाही पाहिजे हे इथून सुरुवात होती आमची, कारण हा आजारी जर पडला तर आम्ही डायरेक्ट MD डॉक्टरला दाखवायचो, सर्दी जरी झाली तरी चालेल, कारण त्याचा एक एक मिनिट आमच्यासाठी महत्वाचा होता.
हा हा. हो हो. नाही, झालं ना आता लोड घ्यायचा नाही अजिबात आणि शांततेनं काम करायचं.
Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, वरुड बकाम.
कापूस जाळून काय करतो?